पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दिवंगत ठाकूर रामसिंग आबासाहेब राजपूत यांची नात ची.सौ. गर्जना व चिरंजीव ओंकार सिंग यांचा शुभविवाह शाही थाटात संपन्न. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह अनेक राजकीय पदाधिकारी, नेते मंडळी यांनी दिला नववधूवरास आशीर्वाद. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की दिवंगत ठाकूर रामसिंग उर्फ आबासाहेब राजपूत यांची नात शिवसेना तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांची पुतणी व शिवसेना मिरज शहर प्रमुख शिंदेगट किरणसिंग राजपूत यांची कन्या ची.सौ. गर्जना व चिरंजीव ओंकार सिंग यांचा शुभविवाह आज मिरज येथील शाही दरबार हॉलमध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आयुक्त स्मृती पाटील, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, मोहन वनखंडे सर, इद्रिस नायकवडी, सुनीताताई मोरे, शकीरा जमादार, विवेक उर्फ पप्पू शिंदे यांच्यासह सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजपूत परिवाराच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
विक्रांत लोंढे, मिरज.
आली लग्न तदेव लग्नं सुदिनं तदेव तारामंगलं तदेव लक्ष्मीदेव गृहोदम स्वामी शुभमंगल सावधान.
वरवधूला शुभेच्छा शुभ आशीष देण्यासाठी एक दिग्गज व्यक्तिमत्व आज या आनंद सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत. मित्र, आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रात आपली विशेष ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा, आदरणीय स्वागत सर्वांनी आदरणीय महनीय विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध क्षेत्रातील मान्यवरांची मांडळी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेती, सहकार, वैद्यक मोहन वनखंडे सर, आपण देखील या ठिकाणी या आनंद सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित आहात. नक्कीच सर्व मित्र परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक अंतःकरणामध्ये, अंतःकरणाच्या शिंपल्यामध्ये सदिच्छांचे साथी नक्षत्र घेऊन, शुभेच्छांची शिदोरी घेऊन आपण या ठिकाणी आज या नवदाम्पत्यास शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. आपण या सर्वांचे सर्व.